नाही. गेले 2 दिवस सरकार आणि त्याच्या आधी प्रधानमंत्री मोदींच्या आगत स्वागतामध्ये अडकून पडलं. विकास कामांच्या नावाखाली उद्घाटनं झाली. प्रधानमंत्री मोदी येतील आणि Marathwada च्या पूरग्रस्तांसाठी काही महत्त्वाच्या घोषणा करतील अशी आमची अपेक्षा होती. पण हे ओझं मोदींवर पडू नये आणि मोदींना कोणी प्रश्न विचारू नये म्हणून Devendra fadnavis यांनी मोदी येण्याच्या आधी 31,000 कोटीचं एक Package धुळफेक करावी अशा पद्धतीनं जाहीर केलं. त्या पॅकेजचा जाण्या अभ्यास केलेला आहे किंवा चिरफाड केलेली आहे ती पाहण्यासारखी आहे. शेतकऱ्यांच्या हातामध्ये 3,000 रुपये पडत नाही आहे. एका वाक्यात सांगतो, आम्ही जी मागणी करतो आहे की हेक्टरी 50,000 रुपये मिळायला पाहिजे. जमीन जी अक्षरशः खरडून गेलेली आहे आणि पुढल्या 2 पिढ्यासुद्धा तिथे शेती होऊ शकत नाही, अशा वेळेला त्या शेतीची नव्यानं उभारणी करण्यासाठी जो खर्च लागणार आहे तो तर नाहीच, पण 3,000 रुपयेसुद्धा हातात मिळत नाही आहे. कर्जमाफीचा विषय नाही, असे अनेक विषय आहेत. त्या संदर्भात आपल्या मागण्यांसाठी शिवसेना Marathwada त Sambhajinagar येथे उद्या Hambarda morcha, हा आमचा हंबरडा शेतकऱ्यांचा आहे, तो काढेल. स्वतः शिवसेना पक्षप्रमुख Uddhav thackeray हे त्या मोर्चाचं नेतृत्व करतील. शिवसेनेचे नेते अंबादास दानवे, Marathwada तले खास करून चंद्रकांतजी खैरे आणि आमचे सर्व जिल्हाप्रमुख, त्या भागातले खासदार यांनी त्या मोर्चाची जय्यत तयारी केलेली आहे. हजारोच्या संख्येने शेतकरी Sambhajinagar ला येतील. मोर्चा संपल्यावर Sambhajinagar ला शिवसेनेचं मुख्यालय, शिवसेना भवन तिकडलं जे आहे त्याचं उद्घाटन Uddhav thackeray करतील.
केंद्राकडून मदतीची अपेक्षा होती की पंतप्रधान नरेंद्र मोदी 2 दिवस होते, केंद्राकडून आर्थिक Package जाहीर होईल अशी एक अपेक्षा होती, परंतु कुठलंही किती रक्कम दिली जाणार आहे, किती दिली गेलेली आहे असा कुठलाही उल्लेख.
नाही, नरेंद्र मोदी यांनी Marathwada तील शेतकऱ्यांना PM care फंडातून तरी मदत करावी, निदान कर्जमाफ.
अशा प्रकारची मागणी शिवसेना पक्षप्रमुख Uddhav thackeray यांनी वारंवार केली आहे. मग PM care फंडाची गरज कशा करताय? ती उभारणी का केली? काही लाख कोटी त्यात पडलेले आहेत. जर तुम्ही पूरग्रस्त शेतकऱ्यांना त्यातून मदत होणार नसेल तर हा पैसा कुठून गोळा केला, कोणासाठी केला, त्याचा उपयोग काय, या संदर्भात जनतेला माहिती मिळायला पाहिजे. कोणासाठी पैसा आहे हा? आम्हाला आमचे शेतकरी कर्जबाजारी आहेत. गेल्या 4 महिन्यामध्ये 212 शेतकऱ्यांनी मराठवाड्यात आत्महत्या केल्या. 212. हे आत्महत्याचं प्रमाण भविष्यात वाढू शकतं. शेतकऱ्यांचे प्राण महत्त्वाचे नाहीत का आमच्या मराठवाड्यातल्या? की Marathwada आजही निजामाच्या राजवटीखाली आहे आणि त्या निजामाचे बाप Maharashtra त राज्य करतायत असं आम्ही समजायचं का? हे निजामाचे बाप आहेत का? निजामाच्या वर अत्याचार आणि शोषण मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांचा सुरू आहे. तुम्ही थातुरमातुर घोषणा करता, 3,000 कोटीचे मोठे मोठे आकडे देता आणि शेतकऱ्याच्या हातामध्ये भोपळाही पडायला तयार नाही. ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे.
Ramdas kadam यांनी जो दसरा मेळाव्यामध्ये वक्तव्य केलं होतं त्याच्यावर काही माघार घेतलेली दिसून येते, कारण ते म्हणतायत की मी केवळ शंका व्यक्त केली होती, बाळासाहेब ठाकरे यांचा बदनामी करण्याचा कुठलाही हेतू नाही आणि बदनामी करणार नाही.
मला असं वाटतं की Ramdas kadam यांनी जी थुकी उडवलेली आहे ती त्यांना गिळावीच लागेल. Anil parab यांनी अत्यंत व्यवस्थितपणे एक भूमिका मांडलेली आहे. Ramdas kadam आणि त्यांचे गृहराज्यमंत्री असलेले चिरंजीवांनी जे घोटाळे आणि गुन्हे करून ठेवलेले आहेत, विशेषतः इतर काही विषय त्यांनी मांडले, ती चिंतेची गोष्ट आहे. अशा पद्धतीनं जर मंत्री काम करत असतील तर Devendra fadnavis हे कॅबिनेट चालवत नसून हे गुंडांची टोळी चालवत आहेत. स्वतः Ramdas kadam यांनी सांगितलं आहे की विधान परिषदेचे सभापती, त्यांच्याकडे बोट आहे त्यांचं, राम शिंदे यांच्या सूचनेवरून त्यांनी त्या घायवळ नावाच्या एका संशयास्पद व्यक्तीला शस्त्र परवाना दिला. असे आतापर्यंत किती शस्त्र परवाने दिले? पोलीस आयुक्तांचा अहवाल बाजूला ठेवून पोलीस आयुक्त म्हणतात ते करू नका, अशा प्रकारे देऊ नका शस्त्र परवाना, नाकारलेला आहे शस्त्र परवाना, तरीही गृहराज्यमंत्री जर देत असतील तर मला असं वाटतं की हे सरकार आहे फडणवीसांचे, गुंडांची टोळी चालवते आहे, सरकार चालवत नाही.
घायवळ प्रकरणावरती बोलताना
हा,
केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांनी बोलणं टाळलेलं आहे. कायदा.
तर संजय राऊतांच्या या प्रेस कॉन्फरन्सकडे आपलं लक्ष असणारच आहे. मात्र बुलेटिनमध्ये घेतोय अगदी छोटासा ब्रेक. पाहत रहा ABP माझा.